कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? मला माहिती आहे माहिती आहे माहिती आहे तुम्ही खूप वाट बघत होता व्हिडिओची, पण काय करू, दोन चार दिवस झालं माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे माझा व्हिडिओ बनवायचा मूड नव्हता म्हणून. आणि आज एवढं वातावरण सुंदर झालं की व्हिडिओ बनवायल्याशिवाय राहणारच नाही मला. आणि काय झालं, पूजेच्या व्हिडिओमध्ये मला खूप कमेंट आले की कपाट कुठून घेतलं, कितीला घेतलं, कसं आणलं, सगळं काही तुम्हाला सांगतो. तर कपाट घेतलेलं होतं शेडगेवाडीवरून गीता स्टील ह्या शॉपमध्ये. काय व्हरायटी होत्या कपाटाच्या, एक सो एक कपाट होती. पण मला सगळ्यात पहिल्यांदा ना हेच कपाट आवडलेलं होतं.
कितीचा प्राइस आहे?
काय असे याची साईज किती?
चार फूट. पण हे कसं आहे, हे गोलदार इथं
ते मजबूत आहे.
हाच ह्याच्यापेक्षा हा खोला बघू.
आणि याला काच पण बाहेर आहे बघ. हे हे कसं आहे माहिती आहे का?
मग बाहेर काय?
हे बघ, हे बघ, हे इकडे बघ ना, बघ.
हां हां बघते की.
हे
मला पहिल्यांदा हेच कपाट आवडलेलं होतं, पण ते खरबडीत खरबडीत त्याचं असं वरचं होतं. पण पप्पांना म्हणजे सासऱ्यांना ते नव्हतं आवडलं. ते म्हणत होते की त्याच्यापेक्षा हे कपाट चांगलं आहे, मजबूत आहे, अठरा के कॅरेटचा पत्रा आहे. आता हा अठरा के कॅरेटचा पत्रा म्हणजे काय असतो ते मला नाही आहे माहीत. तिकडचं वाजून बघा.
एक एक
आणि जे पहिलं मला कपाट आवडलेलं ना त्याचा आरसा बाहेर होता. पप्पा म्हणत होते त्याचा फुटण्याचा चान्स जास्त चान्स जास्त आहे आणि तो आरसा हलत पण होता तेवढा. मग मला ते पटलं. मग त्या ग दुसरं कपाट दाखवलं ना. आणि तुम्हाला तर माहिती आहे हे मा माझ्या म्हणजे वा वास्तुशांती पूजेसाठी माझ्या माहेरकडून आहेर होता, माझ्या भावाने मला घेतलेलं. आणि त्यांना सांगितलेलं तुला आवडेल ते कपाट घे, काही टेन्शन नको घेऊ, तुला आवडेल ते घे. आणि क त्याचं म्हणणं होतं तुझ्या तिकडेच घे, म्हणजे तुझ्या जवळच्या गावाकडून घे, म्हणजे येण्या जाण्याचा खर्च, कारण का कपाट आण घेण्यापेक्षा ते त्याचा टेम्पोचा खर्च जास्त असतो, म्हणून त्याने शेडगेवाडीतच बघायला सांगितलेलं. आणि फायनल हाच कलर केला जो तुम्ही पूजेमध्ये बघितलेला होता. ह्याच्यामध्ये कलरचे व्हरायटीज लय भारी होते. एक तो गुलाबी कलर होता, आकाशी होता, एक लेव्हेंडर टाईपमध्ये होता, जांभळा होता, असे चार पाच कलर होते. पण मला हाच आवडलेला.
मशीनने नाव तिकडं पडायला लागला आवाज.
Nilam Kumbhawade आमचा युट्यूब चॅनल आहे, हा म्हणून व्हिडिओ करते बघा.
होय.
जे मला पहिलं कपाट आवडलेलं त्याची किंमत होती बारा हजार आणि हे दुसरं मला आवडलं ना जे घेतलं आम्ही फिक्स केलं त्याची होती चौदा हजार किंमत. तर आता तिथे आम्ही त्यांनी मला ना त्या काकांनी थोडंफार कमी केलं, तुम्ही तिथं जाऊन विचारू शकता कितीला कमी केलं वगैरे. पण व्हरायटी बघा ना, एक सो एक कलर होते, प्रत्येक म्हणजे कपाटामध्ये व्हरायटी होत्या, सगळं काय होतं. आणि जे मला आवडलं त्यातला हा एक कलर होता, म्हणजे जे घेतलं त्यातले असे लाईनी ठेवलेले होते. आणि हे माझं फायनल केलेलं कपाट होतं. आणि जो ड्रेसिंग टेबल जो आहे अजून एक आलेला आहे तो सुद्धा इथूनच घेतलेला होता. खूप सु- म्हणजे किती भांड्यापासून कपाट आणि सगळ्यात जास्त तिथे भांड्याचं कपाट असतं ना, भांडी म्हणजे मांडणी मानतो, ते सुद्धा छान होतं. तिजोरी होत्या.
गीता स्टील. एक सोयीक होतं. तुम्हाला जर काय पाहिजे असेल ना तुम्ही ह्या दुकानात नक्की भेट द्या बरं का. आता आम्ही चाललेलो आहे चरणाच्या पुढे परंबळी आहे ना तिथल्या लाकडी कारखान्यामध्ये, कारण का आमचे दोन्ही मुख्य जे दरवाजे आहेत ना घराचे, सा म्हणजे ते सागाचे बनवलेले, त्याच्यावरचं नक्षीकाम आणि एकदम मजबूत दरवाजा झालेला आहे, म्हणून म्हणूनच आम्ही आमचा तिथं सोफा सेट बनवायला टाकलेला. तो आहेर आमच्या नंदुबाईकडून होता, त्या कोपरखैरणीला होत्या. मग त्यांनी सांगितलेलं की तुम्ही गावालाच बनवून घ्या, मग तो आमच्या आवडीनुसार बनवायला टाकलेला होता. एवढा सुंदर बन बनलेला होता ना तो सोफा सेट, म्हणजे आता तर अर्धच काम चा झालेलं, पण तुम्ही वास्तुशांतीच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल तो पूर्ण बनवून झाल्यानंतर किती सुंदर झालेला. काय सांगू तुम्हाला, कसलं जबरदस्त वातावरण झालेलं होतं, जसं काही निसर्गाने हिरवा शालू नेसलेला होता. तो ड म्हणजे घाटातला नागमोडी रस्ता, वर निळ निळ आकाश आणि झिरमुळ झिरमुळ पडणारा पाऊस, एवढं मन मन बोलतात ना, एवढं मनामध्ये गोड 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 वाटत होतं ना, फुलं उमलत होती असं वाटत होतं, एवढं सुंदर वाटायला लागलेलं. आणि आम्ही चाललेलो होत चाललेलो आज पालीच्या खंडोबा दर्शनाला, आणि ते आमच्या म्हणजे सासूच्या कुल माहेरचं कुलदैवत आहे. आमच्या कुंभवडेवाडीपासून कराडला जायला कमी अर्धा म्हणजे तीस चाळीस मिनिटं लागतात. आम्ही पाचवड पाट्यावर पोचलेलो.
नंतर आपण इमर्जन्सीला बाहेर पडणार आहे ना, खूप असते आपलं
तो बघा.
दादा काय रेंज आहे?
मर्क्युरीमध्ये. One ninety sir, one seventy कमी करतो, बोला.
जास्त बोलतो.
कराडकडे जाताना पाचवड फाट्याच्या कॉर्नरवर ते चष्मेवाले दादा उभा असतात चष्मे विकत. ते त्यांनी ना चांगलं साखरासारखं गोड बोलून बोलून कारभाऱ्याला गॉगल चिपकवला. आणि कारभाऱ्याचा रुबाब काय तुम्हाला सांगू, एखाद्या साऊथ इंडियन सारखा हिरो सारखंच वाटायला लागलेलं. घेऊन टाकलं ना गॉगल, काय कमी आहे का? आणि पुढं असं कृष्ण चॅरिटेबलच्या तिथनं जाता जाता झालं असं काय, आम्हाला ना ते मिक्सरवर फिरवलेला गारगार फिरवलेला तो मँगो ज्यूस आवडतो. आपल्या दक्षूने घेतला ह्याचावाला स्ट्रॉबेरी आणि मी घेतला मँगो. आणि तिथं उभा राहिले उभा राहिला राहिल्या राहिल्या डोक्यात चढला किडा. म्हणजे काय झालं, मी टाकली इंस्टाग्रामवर स्टोरी व ते आपण टाकतो. आणि काय मंडळी, तुम्ही फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर इंस्टाग्रामवर फॉलो करा ना, रोजच्या अपडेट भेटतात. आणि काय झालं, मी टाकली स्टोरी आणि त्याच्यावरती टाकलं वेतू भुर्र वेटू गावाला, असं आपण टाकतो नाही काहीतरी अंडा गुंडू, तसलं टाकलं. आणि शून्य मिनिटातच ती बघितली माझ्या नंदुबाईनं आणि दाजीने, म्हणजे माझ्या नंदुबाईच्या कारभाऱ्यानी. आणि लगेच फोन आला की कुठे आहे तुम्ही लोक म्हणून. मी म्हटलं असं असं आमचं प्लॅनिंग झालं अचानक मध्ये, आम्ही चाललोय खंडोबाला पालीच्या दर्शनाला, जिथं हाय तिथं थांबा असं करत आम्ही हॉ ह्याच्यावर पोचलेलो, हायवेला कराडच्या लागलेलो उंब्रजकर तिथं पोचलो. म्हटलं काय झालं, जिथं हाय तिथं थांबा, आम्ही लगेच तयार होऊन येतोय. आलं की रे राव, अर्धा एक तासातच पोचलं दाजी आमचं नंदुबाई त्यांच्या दोन कार्टूनांना, आणि त्यांच्यासोबत होते त्यांचे सासरे म्हणजे बापू पण होते. आयुष्यपदच आम्ही गाडी लावली तिथंच पेट्रोल पंप जवळ आणि कारमधनं बसून पोहोचलो ना आम्ही पालीला.
बघा भाभी पाणी.
लय रेट सांगतात एवढ्याशा.
घ्या सर. हा
अजून एक घ्या.
बस.
अहो जी फॅ कुटुंबासोबत फिरायला मज्जा आहे ना, तो एकटं फिरायला मज्जा नाही. वेळ गेला, एक दीड तास आम्हाला उभं राहायला लागलं, पण शेवटी आम्ही एकत्र फॅमिली चाललेलो बघा पालीच्या दर्शनाला. आणि बरं झालं दा दाजींनी कार आणलेली ती. असं न उंब्रजच्या पुढं गेलो आणि असला दबा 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 नुसता पाऊस.
पुढं जाऊ दे ना, मागे कशाला गेलो. अरे
एका कारमध्ये खच्चून आम्ही सगळे भरलेलो होतो मेंढरासारखे. पण काय पण म्हणा, असली भारी मजा येत होती ना सगळ्यांसोबत. त्यात बरं झालं दा आमच्या ताईंचे सासरे पण आले म्हणून. आणि हे बघा, हे आमच्या ताईंचे कारभारी म्हणजे आमचे दाजी. अहो मज्जा करत करत गळमस्ती पेरू बिरू चिंच करवंद खात खात आम्ही पोहोचलो पालीच्या खंडोबाच्या प्रवेशद्वाराजवळ.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. कराडच्या दहा पंधरा मिनटं पुढं आलो, तिथनं जे पाऊस होता धमाकेदार, तो इथंपर्यंत पाऊस होता. जास्त पावसामुळे पाणी साठलेलं होतं सगळीकडे, गर्दी कमी होती. आणि मला ह्याच टायमाला यायचं होतं. मी कारभाऱ्यांना म्हणलेलं, कारण का आम्ही जानेवारीत जत्रा असते की नाही पाली पालीची, त्यावेळेला येतो. त्यावेळेला एवढी गर्दी एवढी गर्दी असते, एक सेकंद पण देवाचं दर्शन भेट भेटत नाही मन भरून. म्हणून त्यांना म्हणलेलं ह्यावेळेला जत्रेच्या वे वेळेस म्हणजे जत्रेच्या वेळेस नाही जायचं, दुसऱ्या दिवशी जाऊया, जरा मला मूर्तीचं दर्शन घेऊ द्या, तिथं बसू द्या, जरा मन भरू द्या माझं. म्हणून आम्ही ना ऑफ सीझनला आलेलो होतो. आणि झालं असंच, गर्दी काहीच नव्हती, लाईन पण नव्हती, मनासारखं दर्शन झालं.
हा.
माझ्या कुटुंबातला म्हणजे सासरवाडीतला प्रत्येक व्यक्ती खंडोबाला देवाला खूप मानतो. एकतर माझ्या सासूचं माहेरचं कुलदेवता आहे आणि दुसरी गोष्ट प्रत्येकाचं नवस इथं पूर्ण झालेलं आहे, म्हणून मनापासून मानतात ते. दरवर्षी सगळे जमेल तेव्हा दर्शनाला जातात. आता झालं असं की माझ्या सासूबाईचं, म्हणजे ही गोष्ट माझ्या लग्नाच्या अगोदरचे, जेव्हा हे त्यांची तिन्ही मुलं म्हणजे लहान होती तेव्हा डॉक्टरांनी सांगितलेलं त्यांच्या हृदयाला होल आहे आणि ऑपरेशन करायचं. आणि त्या खूप घाबरलेल्या ऑपरेशनाला. तेव्हा त्यांनी नवस केलेलं की मी पूर्ण बरी होते, माझ्या वजनात, म्हणजे त्यांनी आणि त्यांच्या आईनं, म्हणजे म्हातारी आई तुम्ही बघितली ना माझी आजी सासू, त्यांनी दोघींनी केलेलं, मी पूर्ण बरी होते, माझ्या वजना इतकं भंडारं खोबरं उधळीन. आणि तसंच झालं, त्या पूर्ण बऱ्या झाल्या वर्षाच्या आतमध्ये आणि त्यांनी ते भ त्यांच्या सासूबाईच्या व वजना इतकं भंडारं खोबरं उधळलं. हे पहिलं नवस होतं. दुसरं नवस माझ्या नंदुबाईसाठी सासऱ्याने केलेलं होतं. म्हणजे त्यांना पहिलं काही वर्ष मूल नव्हतं ना, म्हणून सासऱ्यांनी नवस केलेलं की तिला मूल होते, म्हणजे काही पण होते पण मूल होते, त्या बाळाच्या वजना इतकं भंडारा खोबरं उधळे. आणि तसंच झालं, माझ्या नंदुबाईला पहिला मुलगा झाला आणि तो जेव्हा पाच सहा वर्षाचा झाला, म्हणजे लॉकडाऊनच्या आदल्या वर्षी, तेव्हा त्याच्या वजना इतका त्याला जोखलं, त्याच्या वजना इतका भंडारा खो खोबरं आम्ही उधळलं.
आणि तिसरं म्हणजे माझ्या कारभाऱ्यांचं नवस होतं. पहिलं तर त्यांनी जॉबसाठी केलेलं होतं आणि जॉब लागल्यानंतर ते त्यांनी नवस फेडलं. आणि जे त्यांचं दुसरं नवस होतं ते म्हणजे माझ्यासाठी. आता इथं आमची छोटीशी लव्ह स्टोरी आहे. माझी म्हणण्यापेक्षा का माझ्या कारभाऱ्यांची लव्ह स्टोरी आहे. तुमच्या बहुतेक जणांचा प्रश्न होता की तुमचं लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे, कसं भेटला, कसं लग्न झालं. काय मी डिटेलमध्ये सांगणार नाही, फक्त नऊ नवसाचं जेवढं नाही तेवढं थोडक्यात सांगते. माझ्या पप्पांची आणि कारभाऱ्यांची फक्त ती अशी तोंड ओळख असते ना, तशी काहीतरी ओळख होती. आणि कारभाऱ्यांनी पप्पांसोबत मला एकदा कुठेतरी बघितलं बघितलं तर त्यांना पाहता क्षणी मी आवडलेली होती. तेव्हा त्यांनी त्याच दिवशी घरी येऊन सांगितलेलं की अशी अशी मी मुलगी बघितली, मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. मग इकडच्यांनी माझ्या घरच्यांना मागणी घातली, मग ते पुढे माझ्या घरचे नाही म्हणाले, मी नाही म्हणाली, असं काहीतरी पुढं होत गेलं. पण त्यांना ते त्यांनी तेव्हा घरच्यांना सांगितलेलं केलं तर हिच्याबरोबरच लग्न करणार. आणि खंडोबा देवाला पण म्हणलेलं की मला हीच बायको म्हणून पाहिजे. आणि माझं नवस म्हणजे त्यांचं नवसच हे होतं. आणि आमचं लग्न झाल्यानंतर त्यांनी ते नवस अजून पूर्ण करतात. प्रत्येक वर्षी येतात देवाला सव्वा किलोचा भंडारा खोबरं उधळतात. तर ही माझ्या कारभाऱ्यांची छोटीशी लव्ह स्टोरी आहे. मी डिटेलमध्ये जास्त नाही सांगणार, एवढेच सांगणार तुम्हाला गोष्ट आमची. एवढ्या मोठ्या जगामधली आमची इटुकली पुटुकली छोटीशी सोनुलीशी आमची गोष्ट मी तुम्हाला मनापासून सांगितली. आणि हेच कारण आहे की कारभारी माझ्यावरती खूप जी जास्त जीव लावतात. आणि हे म्हणता येईल ना, त्यांच्याकडून लव्ह मॅरेज आणि आमच्याकडून अरेंज, माझ्याकडून अरेंज मॅरेज. मग तुम्हीच ठरवा आमचं अरेंज मॅरेज आहे का लव्ह मॅरेज. आणि सगळ्यात चांगली गोष्ट माहिती आहे का, एकीकडे एवढा मोठा पाऊस पडत होता, एकदम सोनं सोन्यासारखं वाटत होतं, नवीन जोडपी बघायला भेटत होती, किती ती नवरीबाई लाजत होती, नवरा नवरीकडे बघत होता, किती सुंदर वाटत होतं माहिती का ते बघताना. ह्या वर्षी जोडीनं पूर्ण झालं. ए दक्षित हो, दक्षित. एक मेन गोष्ट म्हणजे एक तर जोडीनं दर्शन झालं तर झालं, आणि सगळ्यात मोठी गोष्ट कोणती माहिती आहे का, माझं एवढं मनापासून म्हणजे मन भरोस तर माझं दर्शन झालं. तिथं एवढी धक्काबुक्की नव्हती, काही नव्हतं. आज गर्दी नसल्यामुळं एकदम माथा टेकून मी देवाला खूप धन्यवाद बोलली, सगळ्या गोष्टीसाठी धन्यवाद. काही मागितलं नाही, फक्त जे आहे ना त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद बोलले. खूप खुश होते, एवढी खुश होते ना तुम्हाला सांगू शकत नाही. एकतर आपली सोन्याची जेजुरीच म्हणतात ना, तसंच काहीतरी झालेलं होतं वातावरण, पाऊस बिऊस, तिथलं मंदिर आपलं खूप छान वाटत होतं. काय सांगू मंडळी, इथं मला एवढी लाज वाटली ना. आता काय झाली गंमत, ते समोरून येतात ना निळ्या साडीवाले जोगवे, जोगवेच म्हणतात ना, ते जोगवे दिसायला एवढं सुंदर होते ना, म्हणून त्यांची ना मी व्हिडिओ बनवत होती. आणि ना ते माझ्या हातातला चुडा बघून, चुडा म्हणजे मी काळं कॉपी घातलेलं ना, ते बघून माझ्याकडे आले आणि आशीर्वाद द्यायला लागले. मग आणि मला त्यांना काय वाटलं माहिती आहे का, माझं नवीन लग्न झाले म्हणून मला आशीर्वाद देत होते. आयुष्यभर सगळ्यांच्या समोर एवढं लाजू लाजू वाटलं ना, द कारभारी हसायला लागले, नंदूबाई दाजी सगळेच हसायला लागले. काय सांगू तुम्हाला.
आता मंडळी तुम्ही मला म्हणाल की एवढा मोठा दिवस होता तर तू साडी का नाही नेसली? तर त्याचं काय झालं, आज आम्ही घरी रिटर्न नव्हतो जाणार, आम्ही दोन दिवसासाठी बाहेर पडलेलो होतो. म्हणजे आम्ही कुंभवडेवाडीवरून कराड पा पालीचा खंडोबा करून परत क कराडला येणार होतो आणि कराडवरून दोन तासाचा प्रवास करून कोल्हापूरला, तिथं कुलदैवत म्हणजे ज्योतिबा आणि महालक्ष्मी आईचं दर्शन करणार होतो. त्यात एवढा धोधो पाऊस आणि स्कूटी घेतलेली, स्कूटीवरनं आम्ही प्रवास करणार होतो ना, म्हणून कारभारी घाबरत होते, कुठं खराब बिराब झाली, एकतर अंधाराचं पण जायला लागणार आहे, म्हणून कारभाऱ्याने साडी नाही नेसून दिली मला आज. त्यात माझी स्कूटी खूप जुनी आहे, कधी पण खराब पडते आणि त्यात मग म माझी नंदुबाई पहिलंच येणार माहीत असतं ना तर आम्ही घरातूनच साडी नेसून आलं असतं. आता झालं असं काय, सकाळी एवढं गडबडीत निघालेलो, एवढं आम्ही काम केलेलं होतं आणि नंदुबाई गडबडीत निघाल्यामुळे त्यांनी घरातनंच चार पाच भाकऱ्या बांधून आणलेल्या आणि भूक तर ताणून लागलेली, चार पाच भाकऱ्या पुरणार कुणाला. मग आम्ही ना अक्कलची शक्कल आमच्या बायकांचं डोकं लावलं. कारभाऱ्यांना आणि दाजींना खायची होती मिसळपाव, त्यांनी तो मागवला. बापूंचा उपवास होता, त्यांना साबुदाणे वडे, आणि पोरं म्हणाली की आम्हाला पनीर पाहिजे, मग पनीर मसाला आणि ते चिली पनीर ते मागवलं. रोट्या बिट्या नाही मागवल्या, चटणी आणि भाकरीभर दाबून खाल्लं बरं का, पुरलं पण सगळ्यांना. चटणी भाकरी आणि पनीर, आपली घाटी चटणी आहे ना पनीरमध्ये टाकून खाल्ली, कसलं भारी लागत होतं. परत कराडामध्ये आलो, जिथं आमची स्कूटी लावलेली होती तिथं आम्हाला दाजीने सोडलं, ते लोक गेले परत गोटेवाडीला आणि आम्ही आता इथूनच निघालोय कोल्हापूरला.
आहा, फायनली कोल्हापूरचा बोर्ड मला भेटला.
सगळं काय अचानक झालं, कुटुंबासोबत दर्शन खूप सुंदर झालं. देव करो सगळ्यांची स्वप्न पूर्ण होऊ दे, सगळ्यांना आपापलं प्रेम भेटू दे, मुलं बाळ सुखी राहू दे. अजून काय पाहिजे होतं, नवस पूर्ण केलेलं होतं. आता कुलदेवताच्या आणि कुलदेवीच्या दर्शनाला जायचं होतं कोल्हापूरला. माझी सगुणा स्कूटी तयार होती, आमची स्वारी तयार होती. तर मंडळी तयार आहात ना कोल्हापूरमध्ये? भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.